झकरया या पुस्तकातून घेतलेले वाचन. झकरया म्हणाला, मी आपले डोळे वर करून पाहिले, तो पहा, एक मनुष्य हातात मापनसूत्र घेऊन उभा आहे. तेव्हा मी विचारले, तू कोठे जात आहेस? तो मला म्हणाला, येरुशलेमचे माप घेण्यास म्हणजे त्याची लांबी रुंदी पाहण्यास मी जात आहे. आणि पहा, माझ्याबरोबर भाषण करणारा देवदूत जाऊ लागला. तेव्हा दुसरा देवदूत त्याला भेटावयास आला. तो त्यास म्हणाला, धावत जाऊन त्या तरुणाला असे सांग, येरुशलेमेत माणसे आणि गुरेढोरे फार झाल्यामुळे भीती नसलेल्या खेड्यांप्रमाणे तिच्यात वस्ती होईल. परमेश्वर म्हणतो, तिच्या सभोवार मी तिला अग्नीचा कोट होईन आणि तिच्या ठाई मी तेजोरूप होईन. हे सियोन कन्ये, जय जयकार आणि उल्हास कर, कारण पहा, मी येईन, मी तुझ्यात वस्ती करीन असे परमेश्वर म्हणतो. त्या दिवसांत बहुत राष्ट्रे परमेश्वराला येऊन मिळतील आणि प्रजा बनतील. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने केलेल्या सर्व कृत्यांवरून सर्व लोक आश्चर्य करत असता तो आपल्या शिष्यांना म्हणाला, तुम्ही या गोष्टी नीट लक्षात ठेवा, कारण मनुष्याच्या पुत्राला लोकांच्या हाती धरून देण्यात येणार आहे.
ही गोष्ट त्यांना समजली नाही. ती त्यांना समजू नये म्हणून त्यांच्यापासून ती गुप्त ठेवण्यात आली होती आणि ह्या गोष्टींविषयी त्याला विचारण्यास ते भीत होते. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.